मित्रांनो, गर्भवती विधवा आणि बलात्कार पीडित महिलांना आधार देणारी भारतातील पहिली संस्था म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी स्थापन केलेले बालहत्या प्रतिबंधक गृह होय. अठराशे त्रेसष्ट मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यात त्यांच्या स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. या गृहाचा मुख्य उद्देश होता की समाजातील प्रचलित सामाजिक कुरीती, विशेषतः विधवा आणि अविवाहित मातांद्वारे होणारी balhatya आणि भ्रुणहत्या थांबवणे. त्या काळात सामाजिक रूढींमुळे विधवांना पुनर्विवाहाची परवानगी नव्हती आणि अविवाहित मातांना सामाजिक बहिष्काराचा सामना करावा लागत असे. यामुळे अनेकदा गर्भपात किंवा नवजात शिशूंची हत्या केली जात असे. महात्मा फुले यांनी या अमानुष प्रथेला आव्हान देण्यासाठी आणि या महिलांना संरक्षण व आधार देण्यासाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. ज्योतिरावांच्या करुणामय अंतःकरणाला विधवांच्या वाईट स्थितीबद्दल नेहमीच चिंता वाटत असे आणि म्हणून जेव्हा ज्योतिरावांना असे समजले की विधवांच्या या वाईट स्थितीमुळे व असहाय्यतेमुळे गुन्हे घडतात व त्या गुन्ह्यांतून अनेक शोकांतिकांची सुरुवात होते, अशा वाकळे पाऊल पडलेल्या विधवांना संरक्षण देण्यासाठी ज्योतिरावांनी विधवांना गुप्तपणे येऊन बाळंत होण्यासाठी आणि आपली मुले तेथे सुरक्षित ठेवता येण्यासाठी हे बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. ह्या क्रांतिकारक अशा बालहत्या प्रतिबंधक गृहाची माहिती देण्याकरिता ज्योतिरावांच्या मार्गदर्शनाखाली पत्रके वाटण्यात आली. त्या पत्रकात ज्योतिरावांनी असा मजकूर छापला की, विधवांनो, इथे येऊन गुप्तपणे आणि सुरक्षितपणे बाळंत व्हा. तुम्ही आपले मूल न्यावे किंवा इथे ठेवावे हे तुमच्या खुशीवर अवलंबून राहील. त्या मुलांची काळजी हा अनाथाश्रम घेईल. या बालहत्या प्रतिबंधक गृहात गर्भवती विधवांना आणि बलात्कार पीडित महिलांना सुरक्षित आश्रय दिला जात असे. या गृहात त्यांना प्रसूतीनंतर आवश्यक काळजी, पोषण आणि वैद्यकीय सुविधा पुरवल्या जात होत्या.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी या गृहातून सामाजिक जागरूकता निर्माण करण्याचे कार्य केले. त्यांनी महिलांना त्यांच्या हक्कांबद्दल शिक्षित केले आणि समाजातील रूढिवादी विचारांना आव्हान दिले. या गृहात जन्मलेल्या मुलांना दत्तक घेण्याची सुविधा होती. स्वतः महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अपत्य नसल्यामुळे या गृहातील काशीबाई नावाच्या विधवेचा मुलगा यशवंत याला दत्तक घेतले आणि त्याला डॉक्टर बनवले. या गृहाच्या माध्यमातून फुले दाम्पत्याने विधवा पुनर्विवाहासारख्या प्रथांना प्रोत्साहन दिले. उदाहरणार्थ अठराशे चौसष्ट मध्ये त्यांनी पुण्यात पहिला विधवा पुनर्विवाह घडवून आणला, ज्यामुळे सामाजिक सुधारणांना चालना मिळाली. सावित्रीबाई फुले यांनी या गृहाच्या कार्यात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी गर्भवती महिलांना आधार देण्यासोबतच त्यांच्या शिक्षणावर आणि सक्षमीकरणावर भर दिला. सावित्रीबाईंनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्याच्या प्लेगच्या साथीत रुग्णांची सेवा केली, ज्यामुळे त्यांना स्वतःला प्लेगची लागण झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, पुण्यातील यशस्वी प्रयोगानंतर महात्मा फुले यांनी पंढरपूर येथेही balhatya pratibandhak गृहाची स्थापना केली. या गृहाच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण भागातील महिलांना आधार देण्याचा प्रयत्न केला, जिथे सामाजिक दबाव आणि अंधश्रद्धा अधिक प्रबळ होत्या. एकोणीसाव्या शतकात भारतात विधवांना समाजात दुय्यम स्थान होते. त्यांना पुनर्विवाहाची परवानगी नव्हती आणि अविवाहित मातांना समाजातून बहिष्कृत केले जात असे. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांना आपले मूल टिकवून ठेवणे कठीण होते आणि यामुळे balhatya किंवा भ्रुणहत्या सामान्य बाब होती. अठराशे एकोणतीस मध्ये ब्रिटिशांनी बालहत्येवर बंदी घालणारा कायदा लागू केला, जो प्रथम बंगाल प्रांतात आणि नंतर अठराशे तीस मध्ये मद्रास आणि बॉम्बे प्रांतात विस्तारित करण्यात आला. मात्र या कायद्याची अंमलबजावणी मर्यादित होती आणि सामाजिक सुधारणांसाठी स्थानिक पुढाऱ्यांचे प्रयत्न आवश्यक होते. महात्मा फुले यांचे balhatya pratibandhak gruh हे या दिशेने एक क्रांतिकारी पाऊल होते.
महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या या कार्याचा प्रभाव आजही दिसून येतो. त्यांच्या कार्याने स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह आणि बाल हक्क संरक्षणाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणले. आजही अनेक स्वयंसेवी संस्था आणि सरकारी योजना गर्भवती महिलांना आणि बालकांना संरक्षण देण्यासाठी कार्यरत आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगासारख्या संस्थांचा समावेश आहे. balhatya pratibandhak gruh हे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक सुधारणा आणि स्त्री सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक क्रांतिकारी पाऊल होते. या गृहाने केवळ गर्भवती महिलांना आणि त्यांच्या मुलांना संरक्षण दिले नाही, तर समाजातील रूढीवादी विचारांना आव्हान देत सामाजिक परिवर्तनाला चालना दिली. हे balhatya pratibandhak gruh सामाजिक समानता आणि मानवतावादी कार्याचे प्रतीक म्हणून सदैव स्मरणात राहील.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.